गेल्या 2 महिन्यापासून शिराळा विधानसभा मतदारसंघात ज्या गोष्टींची सर्व मतदार राजा वाट पाहत होता तो ऐतिहासिक क्षणाचा दिवस आज उगवला. तालुक्यात कमळ फुलणार की तुतारी वाजणार या गोष्टीला पूर्णविराम मिळाला आहे. भाजपा महायुतीचे उमेदवार सत्यजित देशमुख यांनी 22,624 एवढे विक्रमी मताधिक्य घेऊन विजय संपादन केला आहे. महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार विद्यमान आमदार मानसिंगराव नाईक यांचा पराभव करत विधानसभेत जोरदार एंट्री केली आहे. शिराळा तालुक्यातून गावोगावी सत्यजित देशमुख यांची गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी तर वाद्यांचा जल्लोष करत मिरवणूक काढण्यात आली. अनेकांकडून फुलांचा वर्षाव करण्यात आला तर वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेत व पारंपरिक पद्धतीने चालत आलेल्या परंपरा जपत सर्वांचे आशीर्वाद सत्यजित देशमुख यांनी घेतले. यावेळी माध्यमांशी बोलताना देशमुख म्हणाले की हा विजय संपूर्ण शिराळा मतदारसंघाचा आहे. मी आमदार, माझे सर्व भागीदार असे टॅग माझे आहे. इथून पुढे 5 वर्ष 24 तास शिराळा तालुक्यातील उन्नतीसाठी, प्रगतीसाठी यांनी ठेवलेल्या विश्वासाला मी पात्र राहीन. शिराळा मतदारसंघाचे आमदार सत्यजित देशमुख.
की आमचा आत्ताचा जो अंदाज आहे तो 70% नवमतदारांनी हे आपल्या सत्तूभाऊला आणि त्याचबरोबर कमळ या चिन्हावरती तिथं हे मारलेलं आहे, बटन दाबलेलं आहे. आमची जबाबदारी आहे उद्याच्या काळामध्ये महिला माता भगिनींचं संरक्षण, त्यांचं हितरक्षण, त्यांची आर्थिक उन्नती, आमच्या तरुणांना योग्य पद्धतीची कामं, औद्योगिक व्यवस्थेमध्ये त्यांना योग्य पद्धतीचं स्थान आणि शेतकऱ्यांच्यासाठी आपल्या सगळ्यांची निर्धारपूर्वक बाबा आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की शेतकऱ्यांना आपल्या भागामध्ये अडचण काय, तर सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5:30 ही लाईट देण्याच्या संदर्भातला आम्ही संकल्प केलेला आहे. विधिमंडळामध्ये आमचं काम जे असेल ते शेतकऱ्यांच्यासाठी पूरक असेल. हे सगळे वर्ग आम्ही त्यामध्ये अंतर्भूत करणार आहोत आणि एक खूप चांगल्या पद्धतीनं या मतदारसंघाचा कायापालट करण्याच्या संदर्भातला आम्हा सर्व मंडळींचा मनोदय आहे. माझी टॅगलाईन आहे की मी आमदार पण सत्तेचे सर्व आम्ही भागीदार, म्हणजे सर्व हे सहकारी भागीदार असणार. माझं काम असेल 5 वर्षात ज्या ज्या सहकार्यांनी माझ्यासाठी खूप मोठ्या पद्धतीनं कष्ट केलेलं आहे त्यांचं समाधान करणे, त्यांचा त्यानिमित्तानं जो विश्वास टाकलेला आहे त्याचा परतावा त्याच विश्वासानं परत देणे आणि त्यांचा आशीर्वाद घेणे हा माझा ह्या पुढच्या काळातला संकल्प असेल आणि त्यामध्ये मी तसूभरही कमी पडणार नाही. अहोरात्र 24 तास 5 वर्ष मी ह्या मतदारसंघातल्या जनतेचे प्रश्न ते सोडवण्यासाठी वेगवेगळी दालनं. फक्त माझी एवढीच विनंती आहे की ही जनता आणि हे आमचे शिराळकर हे पाठपुराव्याला निलेश आवटे कमी पडता कामा नयेत. कमी पडला तर मग मला दोष देऊ नका, कारण का शेवटी जेवढं तुम्ही पाठपुरावा कराल तेवढी तुमची कामं होतील, एवढंच मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. आणि मी अंतःकरणपूर्वक परत एकदा ह्या जनतेचा, माझ्या महिला माता भगिनींचा, माझ्या वडीलधाऱ्यांचा, माझ्या तरुणांचा मी ऋणी आहे की त्यांनी मला ही काम करण्याची संधी दिली. धन्यवाद.